चल बाई, आज ताईंच्या पुढे पुढे करावं लागेल. पगार झालाय मस्त, चांगलं चांगलं तरी भेटेल खायला मस्त.
हे.
आले कामावर ना?
आणि बाई, खूप गरम होतंय ग.
हा, पाणी देते तुम्हाला, पाणी घ्या.
ते कूलर पण लाव ग थोडंसं.
हा, कूलर लागतो तुम्हाला.
पाणी एवढं गार नाही ग.
अहो लाईट गेलीच ना आज, लाईट गेली ना, मग त्याच्याने आज पाणीच गार नाही झालं. काय चहा बी देऊ का तुम्हाला?
चहा नको देऊ, लिंबू सरबत कर ना मस्त.
हा, लिंबू सरबत करू. मग आज पाया पडून घेते तुमच्या.
आज का पाया पडती?
अहो आज मी असं ऐकलं की मोठ्यांच्या पाया पडा आज आशीर्वाद भेटतो.
हा, सूर्य जागेवर आहे का? सूर्य जागेवर आहे.
हा नाही, पण असं सांगितलं पण आहे त्यांनी त्यांनी असं सांगितलंय की जे मोठे पाया पडतात ते काहीतरी देतात पैसे विषय असं.
मला असं वाटलं. हा, असं आहे का?
हा हा, मग
पैसे देता असं? बरं, मध्ये माझ्याकडे सुट्टे पाच रुपयाचे पडलेले पण
पाच रुपये म्हटलं पाचशे रुपये देते. राहू दे राहू दे ताई, नका एवढं नको.
जाऊ दे, तुझी इच्छा. नको देऊ. चांगली गोष्ट आहे. ही संस्कारी पोरगी आहे. खरंच.
दर हे घ्या, लिंबू सरबत घ्या.
हा दे. वा, खरंच ते संस्कारी पोरगी अशी जाऊ कोणालाच भेटत नाही ग. देवा, माझ्या नशिबाला चांगलं.
म्हणून मी तुम्हाला म्हणते की माझ्या संग भांडत नका जात जाऊ, मला बी समजून घेत जा तुम्ही.
हो ना, चुकले ग मी, चुकले, खरंच चुकले ग.
हा ना, काय ते पाणी गरम होऊन जाईल.
हा ना, साखर टाकली ना?
हा, साखर टाक, लिंबू टाकलं, मीठ टाकलं. चांगलं आहे का?
साखर कमी आहे ग, पण बरं आहे.
हा, ती पगळली नसेल ना.
हा ना, हा, लय संस्कारी पोरगी आहे खरंच.
मी काय म्हणते, आज काय बनवायचं स्वयंपाक?
कर, तुला काहीतरी वाटेल, तुझी इच्छा आज काहीतरी तुझ्या मनाने बनवू चांगलं.
मी काय म्हणते, ते आज बाहेरचं ऑर्डर करायचं का?
बाहेरचं नको ग, ऑफिसमध्ये बी तेच खावं लागतं, बाहेरची ऑर्डर द्यावं लागतं. काहीतरी घरचं बनव ना चांगलं.
आज पगार झालाय ना तुमचा?
झाला ग पण ना. अगं अगं, कपास कोणाची आहे बाई?
मी कोणाची बॅग उचलून आणलं काय?
अगं माझ्या शेजारी ती शाळेतलं एक पोरगं आणि त्याची आई बसलेली होती. माझी बॅग त्या मुलाकडे गेली आणि माझी बॅग त्याच्याकडे गेली, त्याची बॅग माझ्याकडे आली.
म्हणून म्हणत होती शाळेच्या बॅगी वापरू नका, हे असं हे होतं, दोनशे रुपयाची पर्स घेता येत नाही.
अरे देवा, माझा फोन पण त्या बॅग मध्येच ठेवला होता, पैसे पण होते ग सगळं.
हम्म, झाला प्लॅन चोपट सगळा माझा.
ते बघावं लागेल आता हे कोणाची बॅग आहे ती, त्या मुलाचं काय नाव आहे ते बघावं लागेल.
हम्म, आले लोकांची बॅग उचलून
काय नाव आहे काय नाही त्या मुलाचं.
घ्यायची नाही एखादी पर्स पण. हे शाळेच्या बॅग कशा वापरता पोरांच्या?
हा.
पर्स घ्यायची ग, पण आता हे तुमच्या घरचं आहे ना. हा कोण आहे? आरुष आहे, आरुष.
हम्म आणले लोकांची बॅग.
आरुष नाव आहे त्याचं.
मोबाईल आहे का पा?
नाही ना, बॅगच त्याची, तर मोबाईल कुठं राहणार? मोबाईल पण तिथेच गेला. मोबाईल पण ते पर्स मध्ये ठेवलेला होता. छोट्या पाऊच मध्ये मोबाईल होता आणि ती पर्स त्याच्यामध्ये ठेवली.
हम्म लय हाऊस शाळेच्या बॅगी वापरायची.
अगं आजकाल सॅगच वापरतो सगळे, म्हणून घेतला होता.
हम्म प्रस, लेडीज पर्स वापरता, दोनशे रुपये खर्च करता, एवढे काही चिकट बाई काय माहिती.
जाऊ दे, भूक लागली, ते पटकन स्वयंपाक कर चांगलं काहीतरी.
मी म्हटलं आज मस्त चांगलं चांगलं खाऊ, पगार झालाय म्हटलं मस्त ऑर्डर बाहेरून मागव.
तुझा बरा पगार डोळा राहतो गं.
नाही, मी म्हटलं आज फक्त असं म्हटलं विचार केला, म्हटलं एखाद दिवशी खाऊ बाहेरचं, पगार पाणी झालं तर.
हम्म. तरी विचार करत होती मी, आज सूर्य पश्चिमेला उगवला का पूर्वेला उगवला, ही आज लयच पुढं पुढं करून राहिली आपल्या. कोणती जाऊ एवढं पुढं पुढं करते नाही रोज.
तसं काही नाही.
जेव्हा माझे शब्द मागे घेते रे मी.
हम्म
संस्कारी नाही बरं का जावा, आणि चांगली पण नाहीये ही, आहे तशी, ही काही बदलली नाही.
हम्म हम्म
माफ कर द्या आम्हाला.
तसं काही नाही, पण मग असं वाटतं एखाद दिवशी की झाला पगार पाणी तर आणल काहीतरी, तर आलं लोकांचंच घेऊन उचलून.
हम्म. तिथं माझी पर्स हरवली, त्याचं काही नाही तिला खायचं पडलं तिला नुसतं.
हम्म काय थापू आता सांगा.
आता कर मेथीची भाजी करते, सकाळी आणलेली फ्रीज मध्ये आहे, बाजरीची भाकरी कर आणि मस्त हिरव्या मिरचीचा ठेचा कर.
ती लाईट गेली ती सारी खराब झाली ती मेथीची भाजी.
मग ती शेपू आहे त्याच्यात, ती बनव.
ते शेपू नाही खात मी.
मी खाते ना, मला आवडतं ना ते बनवून. तुला काय पाहिजे ते करून खाय.
आणि मी काय खाऊ? मी
ते केळं पडेल, ते शिकवण करून घे, खाऊन घे.
चिकट दूध नाही आवडत मला, ते नाही आवडत मला, दुसरं सांगा काहीतरी चांगलं.
बेसन भाकरी कर मस्त, हिरव्या मिरचीचं बेसन कर मस्त आणि बाजरीची भाकरी.
अहो आज पगार झालं, लक्ष्मी आली घरामध्ये, तर काही गोडधोड करता लोक.
मग खीर बनव ना, फ्रीज मध्ये दूध आहे ना, एक लिटर दूध आहे ना, सकाळी घेतलेलं. फ्रीज मध्ये काजू आहे, बदाम आहे, पेढे ठेवलेले.
बाई हे बाईला काही खीर आणि ते काही येऊन जाऊन तेच दिसतं काय माहिती.
चांगली खीर बनव मस्त, पुऱ्या कर मस्त, बटाट्याची भाजी बनव, चांगला बेत होईल ना मस्त, गोड गोड छान पैकी मस्त.
दूधवालाच नाही आला आज, दूधच नाही भेटलं.
अगं सकाळी मी जायच्या आधी एक लिटर दूध दिलं ते बाबांनी, तू म्हणतो दूधवाला नाही आला, काय गेलं?
संपलं होतं त्याचं ते फक्त आलता.
आणि कोण आलं होतं एवढं काय ते एक लिटर दूध घेतलं माझ्या समोर मी जायच्या आधी, मी माझ्या हाताने दूध घेतलं, तापवलं. कोण पाहुणे आलं ते का एवढा चहा करून दिला त्यांना?
ती मांजर पिऊन गेली.
बया, तू का झोपली असेल तू मस्त.
मी झोपली नव्हती, मी जागीच होती, पण लाईट गेली ना, मी म्हटलं ते फ्रीज मध्ये त्याच्यापेक्षा हवेशीर ठेवू बाहेर म्हणून ठेवलं थोडस.
हा, झोपली असेल मस्त डारडूर आणि मला सांगत आणि मांजर आली होती, लाईट गेली होती. नाटकं करायला तर नंबर एक आहे, खोटं बोलायला तर नंबर एक आहे.
बरं ते पा मोबाईल तपासला कुठे.
तुझा फोन आण, त्याच्यावरून ऑर्डर देते. मला माहितीच होतं.
माझे पैसे खर्च होईल ना, माझे माझे पैसे नाही.
अगं माझं देते त्याला मी देतेच. फोन आण इकडं.
हा काय मागवताय पहिले?
पनीरची भाजी आणि तंदूर रोटी मागवते ते.
हा गोड.
गोड तुला गोडच खायचंय का आता अजून बी?
हा हा हा
गोड गोड करू राहिली. आणि इकडं पायनॅपल शिरा मागवते दे.
मी काय म्हणते, हा पायनॅपल शिरा मागवा, मुगाच्या डाळीचा मागवा ना.
पायनॅपल शिरा खाते. मग असं जायचं शिराचा भाव माहिती का काय? मग असं जायचं शिरा खाते.
आता खायचं प्यायचं त्यात काय भाव पाहायचा? काय साठी कमवता तुम्ही?
पैसे कोण देणार आहे?
माझ्यासाठीच कमवता ना?
असं आहे का? बरं देते ऑर्डर, थांब. हम्म, हे बघ पनीरची भाजी,
हा
तंदूर रोटी बटरवाले मागवू का?
अहो याचे दोनच रोट्या येईल ना, दोनच रोट्या येईल ना.
मग चार मागवते ना, तुला दोन आणि मला दोन. आपण दोघीच आहे ना खायला, घरी कोणीच नाहीये, सगळे गावाला गेलेले. हम्म, हे बघ बटर रोटी कोणती मागवू?
हम्म वाली मागवा, बटरवाली.
हे अगं बटर खाल्लं ना तर माणसाला त्रास होतो, तब्येत दुखती.
नाही मला नाही होत,
आधीच तुझी तब्येत जास्ती झालेली आहे, डॉक्टरने सांगितले तब्येत कमी करा, बटर खाऊ नये जास्ती.
नाही मला चालते एवढी तब्येत. नाही नाही मला नाही सांगितली तब्येत बिब्येत. ते म्हणते तुम्हाला अशीच सूट होते, अशीच राहत जा.
असं आहे का?
हा ते मला आवडतं.
तुला बटरच खायचंय का?
हा
ठीक आहे, हे बघ ही बटर रोटी.
हा
ते पाणी आण बरं जरासं.
तीन तास पाणी पाणी पिते पिते पान कोंबडी काय माहिती.
साधी रोटी काय?
जरा
ही साधी रोटी. हा झालं ऑर्डर. आणि हा पायनॅपल शिरा.
झालं का? हा
साधी रोटी खाऊ घालते तुला.
हो
हम्म पैसे डिटेल्स देते ना.
हा द्या.
काय फोन नंबर ग?
त्यांचे फोन, त्यांचा फोन कशाला लागतोय तुम्हाला?
अगं त्यांचा नंबर नाही, असं माझ्या लक्षात नाही ना फोन नंबर, म्हणून विचारतीये. सांग ना काही नंबर माझ्या लक्षात नाही नंबर त्यांचा.
घ्या, nine five eight zero six
nine हा हा हम्म हम्म हम्म
two four.
हम्म हम्म याच्यावर त्यांचं ते बँकेचं अकाउंट वगैरे सगळं आहे का?
त्यांचं कशाला दूर आले पण तुम्ही?
अगं असं विचारते मी, आहे का?
हा हम्म.
मग ते माझ्या आता ते माझा फोन हरवलाय ना, मग ते माझे पैसे त्यांच्या अकाउंटला ट्रान्सफर करून देते मग सगळे म्हणून.
हा बर चालेल. हम्म, हम्म.
हा याच्यावर याच्यावर टाकायला लावते ना, ते बँकेवाल्या माणसाला सांगते ना फोन करून.
हा चालेल. हम्म.
दे तुझा फोन.
बरं आज मनासारखं झालं माझं सगळं.
हा ना,
हम्म. लय कंटाळा आलता मला स्वयंपाक करायचा.
हा ना, कंटाळा येईल.
हा ना, मी म्हटलं आज आहे ना ताईंना सांगू की आई तर मागवा काहीतरी.
आज माझे पाय पण दुखते ना.
म्हणून आज माझे पाय बिले दुखू राहिलेले, गुडघा दुखतोय माझा एक.
अगं हा आता रस्त्यात ती शिंदेबाई भेटली होती मला.
हा
ती म्हणे ते कोणतं इथं चौकातलं माणसं आहे म्हणे, ते ती सगळ्या बायकांना ना म्हणे चौकातल्या प- शनिवारी भीमाशंकरला पाठवणारे, बस करणारे म्हणे.
हा हा आपण जायचं?
हा अगं पण मी माझं नाव दिलं. तू त्या दिवशी म्हणत होती ना का ताई माझा लय पाय दुखतोय म्हणे, मला चालताच नाही येते.
हा ना, लय दुखतोय माझा.
हा दुखतोय ना. मग मी त्यांना तेच बोलली, म्हटलं अहो आमचे सगळे घरातले आले असते दोन तीन जणी, पण ते सासूबाईंचा पाय दुखतोय त्यामुळे माझं काही जमणार नाही.
हम्म.
तू म्हणते माझा पाय दुखतोय, मी फक्त माझंच एकट्याचं नाव दिलं.
आणि मग ती शेजारची बाई नव्हती का ती आपल्या ती पाटील बाई, तिला म्हणलं माझ्याबरोबर चला तुम्ही. मग तिचं एक नाव दिलं. मग आम्ही दोघे जणी जाऊ. त्यांना लावा माझी जाव आली असते तर तिचं लय पाय दुखतो.
नाही ना, मी येते. माझा पाय चांगला झालाय बा, एकदम मस्त आहे, एकदम चांगलं चालते मी तर. हा हा, एकदम एकदम छान चालते मी.
चांगलं झालं. हम्म.
मी येणार आहे, मी येते ना. हे बघा, हं, हे बघा, अजिबात दुखत नाही.
असं व्यायाम करून दाखव, असं असं का
नाही अजिबात. हे बघा असं, हा बघा.
पुढे मारून दाखव.
नाही, उडी नाही मारू शकत नाही.
नाही का? पण चालता येतं ना चांगलं?
मग चालतं, माझं नाव द्या.
हा, काही म्हणजे असं काही काम केलं तर काही दुखणार नाही ना?
नाही, काहीच नाही दुखत.
बरं, मग आता ते आपल्याला उद्या ना तेवढे ब्लँकेट दोन तीन ते धुवायचे.
कोणते ब्लँकेट?
ते नवीन आता आपण आता मागं काढले ते वापरायला, दोन तीन महिने पोरांनी वापरले ना ते. आता गौरी गौरी गणपती येत आहे.
कसं आहे ना, माझं वजन उचललं का दुखतो अहो.
हा का?
असं नाही कामं चाललं का मग नाही दुखत.
तू आहे ना येऊ नको भीमाशंकरला, कारण तिथे ना आपली बॅग घेऊन चालावं लागेल.
एका दिवसात यायचं रिटर्न, बॅगा बिगा काय घ्यायच्या?
नाही, एक दिवस रात्रभर तिथे मुक्कामाला थांबायचे. त्यांनी ते तिथे रूम घेऊन देणार आहे ते.
मला काय नाही, माझी एकच साडी राहते, एकच साडी राहील माझी.
मग संस्थांचे, मंदिराचे संस्थांचे ना, त्यांनी तिथं आपल्याला ते धर्मशाळा आहे मंदिराच्या तिथे त्यांनी आपल्याला रूम देणार आहे ते राहायला.
अहो एकच साडी घे घेईल मी, वजन नाही घेणार काहीच.
नाही ना, त्यांनी सांगितलेले जे तंदुरुस्त असतील त्यांनीच या म्हणून.
एक पर्स घेईन, त्यात साडी टाकून घेईल माझी. मी तंदुरुस्त आहे.
मग उद्या सकाळी तेवढे दोन तीन रग धुवून टाक, आपल्याला एक एक रग लागणार.
मी रग उचललं का माझे पाय दुखता हो, गुडघा दुखतो माझा.
तुला रग रग हाताने धुवायचे, पायाने नाही धुवायचे.
नाही हो, पण असं उचललं का तिथं लय जोर लागतो गुडघ्याला. बरं, ते जेवणचा फोन आला बघा, थांबा, कुठे गेले? हा, हॅलो, हा हा हा, इथंच इथंच इथंच. हा हा, झालाय पेमेंट, झालाय पेमेंट झालाय.
झालं ना? तुला त्याच्यावरून आलं.
हा, कोणाच्या याच्यावरनं आला का हो? तुम्ही यांच्या मोबाईलवरनं पेमेंट करायला लावला?
हा.
बाई, तरी म्हणते बाई कसं एवढं मन मोकळं मला खाऊ घालतीये, माझ्याच नवऱ्याला पेमेंट करायला लावला.
आणि मग आता माझा फोन हरवला, मग तुझ्या नवऱ्याच्या फोनवरून नाही तर मग कोणाच्या.
हा, भामट.